सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज कालपासून 2 दिवस झाले ओवीची तब्येत थोडी म्हणजे बरी नाही आहे आणि आज सकाळी थोडा ताप पण दिसला. याच्या आधी थोडा गळा दुखत होता, म्हणजे कान दुखत होता तिचा. तर हॉस्पिटलमधून आणलं तरी पण काही कमी नाही आहे. म्हटलं आता दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते आणि त्यानंतर राव पण नसणार आहे, तर म्हणून पप्पाला फोन करते आधी, पप्पासोबत जाईल तिकडे पण. आता ओवीची तर बरं नाही आहे आणि तिला पण स्कूलमध्ये पाठवणं जरुरी आहे आज, कारण तिचा पहिला पेपर आहे आजचा. मग आता कामालासुद्धा आपला वेळ होत आहे आणि सकाळ सकाळची धावपळच असते सर्वांची. करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता माझा स्वयंपाक झाला आणि ओवीसाठी मी टिफिनवर म्हणून शिरा करत आहे. आणि इकडे ओवी आता दूधनं ब्रेड दिला तिला, कारण तिला चावता नाही येत आहे, गिळता वगैरे येत आहे, बट चेहरा पूर्ण असा सुजलेला आहे तिचा. आणि ते कॉमेडीमध्ये ते भारती आहे ना, एकदम तिच्यासारखाच असा चेहरा दिसत आहे ओवीचा, कारण फुगले फुगले गाल म्हणून तिचाच लूक येत आहे मला तिला बघून. तर इकडे रोज सकाळी ओवी दूध नाही पोळी जेवते, बट आज तिला ब्रेड द्यावं लागले. आणि आता इकडे मी म्हटलं शाळेत आणखी काही त्रास व्हायला नको, तिकडून आल्यानंतर पेपर देऊन आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये जायचं तर आहेच, म्हणून मी तिला इकडे ते टायगर बाम असते ते दोन्ही गालाला लावून घेतली, कारण तिला माहिती आहे जेव्हा बाम दुखण्यावर लागते तेव्हा त्रास होते, तर म्हणून ती नाही नाही करत होती. मी म्हटलं तुला लवकर बरं व्हायचं असेल तर लवकर मला जे काय करायचं आहे ते लवकर करू दे, कारण तिची पण शाळेची वगैरे तयारी करायची होती. म्हणून तिच्या गालाला इकडे दोन्ही साईडला मी बाम वगैरे लावून घेतली आणि त्यानंतर तावा गरम केला आणि तावा गरम करून कपड्याने दोन्ही गाल तिचे शेकून घेतले. त्यानंतर ओवी स्कूलमध्ये गेली आणि माझेसुद्धा कामं आवरले. आता वाजले आहे 5:30 वाजले आहे आणि आता आम्ही जात आहे देवळी सावंगीला, म्हणजेच तिकडे हॉस्पिटलला. तर त्या सरांकडे एकदा जर गेलं ना खरंच परफेक्ट औषध मिळते आणि दुसऱ्यांदी जायची गरजच नाही. तर इकडे पप्पासोबत मी तिला घेऊन निघाली आहे हॉस्पिटलमध्ये. 2 दिवस झाल्या ओवी हसतसुद्धा नव्हती आणि आज तिच्या चेहऱ्यावर हलका हलका हसत होती ते, कारण तिचा त्रास थोडा कमी असावा म्हणून. आणि ती मला सांगत होती की डॉक्टरनी मला गोळ्याच द्यायला पाहिजे होत्या, औषधच दिली म्हणून. तर आता इकडे आम्ही गोळ्या औषधी घेतल्या आणि त्यानंतर घरी निघालेलो आहोत.
त्यानंतर आज घरी होती तर म्हटलं आधी जे काय आपला खण राहिलेला होता तर ते खण पण करून घेते, कारण नंतर मग सॅटर्डे संडेच्या नंतर मग वेळच मिळत नाही. आणि इकडे आता मी भज्यामध्ये सांबार चिरून टाकला, कढी झाली होती कढीमध्ये टाकला, भज्याचं इकडे भिजवती आहे. भज्याचं झाल्यानंतर आपली सोजी शिजली होती तर सोजीला थंडी करून घेते, कारण सोजीच्या पोळ्या करावं लागते आमच्या घरी खणासाठी म्हणून. तर सोजी इकडे काढून घेते आणि गरम गरम <laughs> सोजी होती आणि इकडे पाण्याचा हात घेऊन थोडा मी चुरून घेत होती, कारण सोजी गरम होती म्हणून इकडे साईडला ठेवून दिलं शेवटी मी. आणि इकडे मग भजे काढायसाठी घेतले आणि स्वयंपाक करायच्या आधी मी चक्की लावली होती. आणि त्यानंतर आता राव याची वेळ झाली तर इकडे चाय पण ठेवून घेते. तर घरी असली तर रावांच्या आधी माझा चाय होऊन जाते आणि ते जर यायचे असले तर मग सोबतच घेते. आणि त्यानंतर इकडे आता मी पोळ्या करत आहे, थोड्याशा पोळ्या राहिलेल्या होत्या. राव जसे आले तसे त्यांनी इकडे चाय वगैरे घेतला आणि थोड्या वेळा थांबल्यानंतर ते मी म्हटलं आधी पूजेचं काय ते आवरून घ्या, नंतर मग भरपूर वेळ होतील. तर इकडे दानिश घरी काही आहे नाही आहे, म्हणजे हप्ताभर तो काही घरी नसते, जेव्हा पेपर चालू होते तेव्हा तर प्रगतीकडे असते. आणि म्हणून त्याला इकडे मी बोलवून घेतलं की पूजा आहे रे म्हणून. तर कसं असते की आपल्या घरची पूजा आणि मुलांसमोर काही केलं तर त्यांना बरोबर लक्षात असते आणि मुलांच्या अशा बारीक बारीक गोष्टी जास्तीच लक्षात असते. ते मुलांना समजलं पण पाहिजे की कोणत्या दिवशी कोणता खण असते. समोर आता आपल्याला हे साधी गोष्ट वाटते, पण आपण जेव्हा आपले आईवडील अशा कोणत्या पूजा वगैरे करतात तेव्हा आपण किती बारीक लक्ष द्यायचं, हे काहून करते, का बरं करते, याचं महत्त्व काय आहे, हे कोणत्या देवाचं असते वगैरे वगैरे वगैरे. तर असंच आपण हे गोष्ट हलक्यामध्ये घेतो, तर तसंच हे दानिश खूप बारीक विचारते आणि समोर जाऊन हे आपल्याला चालवलं पाहिजे असं वाटते मुलांनी. तर नक्की मुलांना बसूनच हे सगळे पूजाविधी करा. आणि त्यानंतर ओवीला नाही का मी गोड सुजी दिली खायला, तर ती म्हणत होती मला चिपकत आहे, मला गोड नाही सोजी आवडत नाही किंवा खायची नाही, असे प्रश्न होते तिचे. म्हटलं ठीक आहे आता काही करू. ते म्हणाली उपमा करून दे, मग म्हणाली की गोड शेवड्या करून दे. मी म्हटलं ठीक आहे, ते पण गोडच झाला ना. मग मी जास्त तिच्याशी न बडबडता तिच्या पोटात काहीतरी पडावं यासाठी म्हणून गोळ्या वगैरे खायच्या होत्या, म्हणून मी तिला इकडे गोड शेवड्या करत आहे. आणि गोड शेवड्या खूप छान झाल्या होत्या, थोड्याशाच केल्या पण छान झाल्या. आणि इकडे आता ओवीला आधी गोड शेवड्या देते.
चला तर आता ओवीचं सुद्धा जेवण झालं आणि माझा स्वयंपाक जेवण सगळं आपलं पूजाविधी सगळी संपलेली आहे. ओवी जेवण करून झोपली. जेवण कशाचं, शेवळ्याच खाल्ल्या गोड. आणि हा वर्षातला पहिला खण असते माहीचा खण. आणि आपला हा व्हिडिओ थोडा लेट होऊ शकतो, मग तुम्हाला असं वाटेल की माहीचे खण म्हणजे 5-6 दिवसामध्ये करावं लागते अमावस्या झाल्यानंतर काहीतरी. तर एवढा लेट का केले आहे, कारण लग्नाचे जे एक दोन ब्लॉग आहेत ते झाल्यानंतर हा ब्लॉग येतील, म्हणून थोडं लेट होऊ शकते. तर ओवी पण इकडे झोपली आहे आणि तिला थोडं हॉस्पिटलमधून आणलं पुन्हा, आणखी सकाळी जसं शेकून दिलं होतं बाम लावून तसं पुन्हा शेकून दिलं, तरी गोळ्या खाल्ल्यानंतर बऱ्यापैकी होईल ठीक आता. तर चला मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks for watching my video. Bye.